हैदराबाद जाहीर त्याच्यासाठी जी, जी समिती नेमलेली होती त्या समितीमध्ये मी सदस्य होतो हैदराबाद है गॅजेटियर जाहीर करत असताना ओबीसी समाजाचं कुठचही आरक्षण कमी होऊ नये ही दक्षता घेऊन तो जी आर काढण्यात आलेला याचा खुलासा स्वतः राज्याचे राज्य प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेला आहे उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांनी देखील सांगितलेलं आहे आणि अजितदादांनी देखील सांगितलेलं आहे काही जर गैरसमज असतील तर आमच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब जे आहेत जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते त्या शंका दूर करतील आणि जसं मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती स्थापन केली विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली तशीच ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्याच्यामुळे वेळ पडल्यास दोन्ही समितीचे अध्यक्ष हे एकत्र चर्चा देखील करू शकतात एकामेकाच्या शंका ज्या आहेत त्या दूर करू शकतात परंतु ओबीसीवर कुठचाही अन्याय होणार नाही ही महायुती सरकारची भूमिका आहे बोगस प्रमाणपत्र असं मुंडे नाही यामध्ये मला असं वाटतं की आपण मराठा समाजावर बोलत असताना कुठच्याही जातीचं जर बोगस प्रमाणपत्र दिलं तर, ती ते ते थी। लग, तर ते रद्द होते आणि त्याच्यावर कारवाई होते त्याच्यामुळे जर काय खोटी प्रमाणपत्र असतील ती काय एकाच आपण समाजामोरत बोलू शकत नाही हा क्रायटेरिया मला असं वाटतं की सगळ्यांनाच आहे जर बोगस प्रमाणपत्र असलं तर ते आपण रद्द करतो तर त्या मागणीचा जो काही पाठपुरावा आहे तर त्या मागणीचा उल्लेख आमच्या उपसमितीमध्ये देखील होईल आणि उपसमिती आमची जी आहे ती त्याच्यामध्ये निर्णय घेईल भूमिका पाहिजे तर राज्य सरकारमधला विसंवाद जास्त स्पष्ट होतो की ओबीसी समाजावर अन्याय होतोय हे भूकळ भूकळांसारखे ज्येष्ठ मंत्री आवर्जून सांगतायत त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे की ओबीसीवर घुसखुरी होती आहे सरकार मधला याबाबत मला असं वाटतं की तुमच्याच माध्यमात आम्ही जे बघतोय किंवा वाचतोय नागपूरमध्ये ओबीसी समाजाचे जे नेते आहेत त्यांनी असं म्हटलंय की जी आर काढून ओबीसी समाजावर काय अन्याय होत नाही हे विविध याच्यामध्ये काही गोष्टी आहेत याच्या संदर्भात विखे पाटील साहेब भुजबळ साहेब हे आम्हाला ज्येष्ठ आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करतील चंद्रशेखर बावनकुळे साहेबांवर चर्चा करतील परंतु समाजासमाजामध्ये तेढ निर्माण होणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी योग्य नाही असं माझं वैयक्तिक तेच साहेब ते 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 सांगितलं की याबाबत स्वतः मुख्यमंत्री मोदय दोन्ही उपमुख्यमंत्री भुजबळ साहेबांशी बोलतील अजून त्यांच्या मनामध्ये जर शंका असतील तर त्या दूर करतील त्याच्यामुळे भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी एखादी भूमिका घेतल्यानंतर त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही सांगतो ना त्याच्यावर तुम्ही त्याचा अर्थ काही लावा पण माझा अर्थ असा आहे की त्यांच्या मनातली शंका विखे पाटील साहेब जे आहेत ते देखील दूर करू शकतात आणि आमच्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सर्व सहकार्य देखील दूर करू शकतात मध्ये शिवाजीनगर याच मुद्द्यावर मी आता युवा साहित्य संमेलनामध्ये माझं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की एकीकडे मनसे मराठीच्या मुद्द्यावर बोलते म्हणून काँग्रेसनं त्याला पाठिंबा द्यायचा आणि जिथं काँग्रेसचं सरकार आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं सुरू असलेलं स्टेशन बंद करायचं ही दुट्टप्पी भूमिका नुसती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आली नाही काँग्रेसची तर पूर्ण देशासमोर आली आणि अशा काँग्रेस बरोबर युबीटी पांडिला मांडिला बसते हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे